कृष्ण हरी. हे बघा, आपण जे बघत आहोत ना, ह्या मधमाशा आहेत आणि ह्या अतिशय बारकाईनं आपली जागा शोधत आहेत. बघा, उपजल्या बालकाशी नामची नाही तयापाशी आणि ठेविल्या नावाशी ओदेत उठे, आपण जे म्हणतो. तर बघा, आता ह्या मधमाशा आलेल्या आहेत. येत असताना यांनी दगड, माती, चिखल, वीट काहीसुद्धा आणलेलं नाही. बरं, यांच्या वडील उपर्जित काही या ठिकाणीची जागाही सुद्धा नाही, पण ह्या चांगल्या प्रकारची जागा शोधत आहेत आपल्याला बसण्याकरता. आणि ह्या तर आपल्या बाळालाही जन्म देणार आहेत. आपल्या सर्व काही गणगोताला सोबत घेऊन आलेले आहेत. कोणाचा मामा, काका, आई, आई कशी ओळख आहे का यांची? आहे का सोबत कोणी आणलेलं? आपण बघू शकता. पण आता हा वेल आहे आमचा जुना मांडवाचा आणि या वेला ह्या जागा शोधत आहेत बघा. आणि आपण बघा, माझ्या आज्याचं आहे, माझ्या पंजाचं आहे, माझ्या भावाचं आहे, माझ्या काकाचं आहे, माझ्या मामाचं आहे, पण यांनी येत्या वेळेस काहीही सोबत आणलेलं नाही आणि काही पण न आणता ह्या आता घरटं बनवणार आहेत, मध जमा करणार आहेत आणि चांगल्या प्रकारचे त्याही खाणार आहेत आणि बाळाचीही जोपासना करणार आहेत. आणि आपल्याला एवढं आपल्या आजोबा वडिलांनी दिलेलं पण आपल्याला पुरत नाही आहे. आपण म्हणतो की आम्ही काय खावं, आम्हाला कसं पुरावं, खोटं लांडे लबाडे करतो नाही का?